देवेंद्रजी डावोसला हे जे गेलेले आहेत आपल्याला माहित आहे आपल्या महाराष्ट्राला एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे त्यासाठी गेले त्याच्यात खूप सारे एमओयू तिथे साईन करतायत वेगवेगळ्या देशांच्या लोकांना आहेत बिझनेस त्याच्यानी कंड्युसिव होतो त्यासाठी गेलेले आहेत आणि त्यांचा तीन दिवसाचा अव्वल दौरा आहे तर मला नाही वाटत ते पिकनिकला माझ्याशिवाय जाऊ शकतात किंवा दिवसाच्या शिवाय जाऊ शकतात की आणि आहेत माहिती एकूण पंधरा लाख कोटींची गुंतवणूक येते तेरा लाख मात्र देवेंद्र फडणवीस जातात का म्हणून विशेषतः संजय राव तुम्ही त्यांची आयटनरी पाहिले की सगळ्यांना सर्वात आधी नमस्कार देवेंद्रजी डावोसला हे जे गेलेले आहेत आपल्याला माहित आहे आपल्या महाराष्ट्राला एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे त्यासाठी गेलेत त्याच्यात खूप सारे एमओयू तिथे साईन करतायत वेगवेगळ्या देशांच्या लोकांना आहेत बिझनेस त्याच्यानी कंड्युसिव होतो त्यासाठी गेलेले आहेत आणि त्यांचा तीन दिवसाचा अव्वल दौरा आहे तर मला नाही वाटत <laughs> ते पिकनिकला माझ्याशिवाय जाऊ शकतात किंवा दिवसाशिवाय जाऊ शकतात ते कामांनी गेलेत एक डेलिगेशन घेऊन गेलेत आणि तुम्ही जसं सांगितलं तशी गुंतवणूक भरपूर येणार आहे आणि त्यात जॉब क्रिएशन पण खूप होणार आहे आज पोस्ट ऑफिस मध्ये तुम्ही आलेला आहात ई बाईकचं प्रारंभ होत त्यामुळे कुठेतरी पर्यावरणासाठी तुम्ही अनेक वर्षापासून काम करता त्याची वाटचाल आहे म्हणायचं का मला खूप आनंद आहे की मला अमिताभजींनी इथे आज बोलवलं आणि ई बाईक पोस्ट मास्टर्सना सगळ्यांना दिले जाणार आहे डिलिव्हरीसाठी हा एक खूप मोठा संकेत आहे दुसऱ्या ला आपण स्पेशली डिलिव्हरी बेस्ड की आपण जी वेहिकल युज करतो जे वाहन यूज करतो ते एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे का ते आपल्याकडे पाहणं खूप जरुरीच आहे शाश्वत विकास जो आहे तो ह्यानीच पुढे होऊ शकतो एकीकडे बहुमत आहे ते मिळालेलं पाहायला मिळतंय मोठा पक्ष म्हणून भाजप मुंबईमध्ये विशेष पाहायला मिळत महापौर आमची सोडत आता निघेल काय वाटतंय यावेळेस खरंच भाजपचा महापौर बसेल मला हे नक्की माहित आहे की महायुतीचा महापौर आपला मराठी माणूस बसणार आहे आणि त्यापेक्षा जास्त या लोकांच्या फायनल डिसिजन्सवर हो आहे